सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत तालुक्यातील नेरळ येथे शिवसेना शिंदे गटाची जाहीर सभेचे आयोजन. विकास कामांमुळे श्रीरंग आप्पा बारणे हॅट्रिक मारणार आणि खासदार होणार: आमदार महेंद्र शेठ थोरवे.
स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र विचारांसमोर नतमस्तक होतो. आज या ठिकाणी नेरळ परिसरातील असणारी ही लोकसभेची कर्जत तालुक्यातील या सभेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे आणि निमित्ताने या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असणारे आपले लोकप्रिय उमेदवार खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब, ज्यांनी आता आपल्याला सुंदर असं मार्गदर्शन केलं, त्या शिवसेनेच्या उपनेत्या ज्योतिताई वाघमारे, जिल्हा प्रमुख संतोष शेठ भोईर, संपर्क प्रमुख विजयभाऊ पाटील, तालुका प्रमुख संभाजी शेठ जगताप, शिवरामजी बदे, पंकजजी पाटील, तालुका प्रमुख संदेश पाटील आणि शिवसेनेचे सर्वच प्रमुख पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित आहेत. खरं तर आता उशीर आज खूप झालेला आहे, अजून माथेरानची सभा आम्हाला घ्यायची आहे, परंतु आपल्या सर्वांना ज्योतिताई वाघमारेंचे विचार या ठिकाणी ऐकवायचे होते म्हणून त्यांना आम्ही संधी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, लोकसभांच्या निवडणुकीला आपण सारेजण सामोरे जात आहात. मावळ लोकसभेची निवडणूक येत्या तेरा मेला होत आहे. या निवडणुकीमध्ये आपले लोकप्रिय खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब यांना आपल्याला प्रचंड बहुमतांनी पुन्हा एकदा लोकसभेमध्ये पाठवायचे आहेत. सतत दोन वेळा लोकसभेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं शिवसेनेचं नेतृत्व करत असताना तिसऱ्यांदा आपण आपल्या साऱ्यांनी एकत्रपणे येऊन लोकसभेमध्ये पाठवायचं आहे. त्यासाठी महाविकास आघाडी सज्ज झालेली आहे. महाविकास आघाडीतला असणारा प्रत्येक घटक पक्षांच्या आज सकाळपासूनच राष्ट्रवादी अजितदादा पवार गटांची सकाळी सभा झाली, त्यानंतर दुपारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सभा झाली, सायंकाळी भारतीय जनता पार्टीची सभा झाली आणि आता नेरळ येथे शिवसेना शिंदे साहेबांची आपली असणारी शिवसेनेची या ठिकाणी सभा आता होत आहे. आणि म्हणून हे सारे आपले आरपीआयची उद्याच्या रॅलीमध्ये ते सुद्धा एकत्र पण त्या ठिकाणी येतील. अशा पद्धतीने महायुतीच्या असणारे प्रमुख घटक पक्ष हे सारे एकत्रपणे येऊन या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त आघाडी देण्याचं काम आपण हे सारेजण एकत्रपणे येऊन या मतदारसंघामध्ये करणार आहोत. सारे घटक पक्ष एकत्र आल्यानंतर या मतदारसंघामध्ये आपली सर्वांची ताकद सगळ्यांना माहिती आहे की सगळे घटक पक्ष एकत्र आले आल्यानंतर या लोकसभेला येत्या तेरा तारखेला जास्तीत जास्त आघाडी देण्याचं काम हे सारे घटक पक्ष एकत्र येऊन करतील. मी आप्पांना या ठिकाणी आज आप्पा आपण दिवसभर कर्जतमध्ये आज आहात, मी या सर्वांच्या वतीने या ठिकाणी शब्द देतो की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तेरा तारखेला शिवसेना आणि शिवसेना बरोबर असणारे सर्व घटक पक्ष एकत्रपणे येऊन आपल्याला जास्तीत जास्त आघाडी देण्याचं काम आम्ही सारेजण एकत्रपणे या ठिकाणी करू. कारण आपल्याला साऱ्यांना कल्पना आहे की दोन हजार चौदा पासून दोन हजार एकोणीस पर्यंत आणि आता दोन हजार चोवीस पर्यंत नरेंद्रजी मोदी साहेबांनी दहा वर्षाच्या कालखंडामध्ये या सरकारमध्ये जे उल्लेखनीय काम आपल्या सरकारने, मोदी सरकारने या ठिकाणी केलेलं आहे ते आपण साऱ्या भारतवासियांना माहिती आहे की अनेक ऐतिहासिक निर्णय या देशासाठी घेण्यात आले आणि अनेक योजना, शासकीय योजना लोकांपर्यंत पोहोचवायचं काम या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये मोदी सरकारने या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून आतापर्यंत ज्या शासकीय योजना आतापर्यंत राबवण्यात आल्या या प्रत्येक योजनाचा लाभ हा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवायचं काम हे मोदी सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून मोदी सरकारनं पुन्हा एकदा नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान करण्यासाठी पुन्हा एकदा आप्पांना आपल्याला लोकसभेमध्ये पाठवायचं आहे आणि यासाठीच आपण साऱ्यांनी एकत्रपणे काम या ठिकाणी शिवसेनेनी करायचं आहे. माझ्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी विनंती आहे की आपण साऱ्यांनी आपले बूथ असतील, आपली गावं असतील, ज्या ज्या ठिकाणी शिवसैनिक म्हणून आपण त्या ठिकाणी काम करताय, महाविकास आघाडीचा प्रत्येक घटक पक्ष आपली जबाबदारी बजावणार आहे, परंतु आपण या या ठिकाणी या मतदारसंघामध्ये यजमानपद मावळ लोकसभेचं आपल्याकडे असल्यामुळे शिवसेनेचे उमेदवार आप्पा या ठिकाणी लढणार आहेत. धनुष्यबाण आपली निशाणी आहे आणि आपण साऱ्यांनी धनुष्यबाणाचं बटन त्या ठिकाणी दाबायचं आहे आणि प्रचंड संख्येने आपण आप्पांना त्या ठिकाणी विजयी करण्यासाठी कर्जत मतदारसंघातून आपण जास्तीत जास्त लीड देण्याचं काम या ठिकाणी करायचं आहे. मित्रांनो, आपल्या साऱ्यांना कल्पना आहे की या चार साडेचार वर्षाच्या कालखंडामध्ये जास्तीत जास्त निधी आणण्याचं काम आपण या मतदारसंघामध्ये मी केलेलं आहे. आप्पांच्या साक्षीने आप्पांनी आम्ही एकत्रपणे येऊन जास्तीत जास्त निधी या मतदारसंघासाठी आपण उपलब्ध करून आतापर्यंत दिलेला आहे. मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतोय की जवळजवळ नऊशे ते हजार कोटी रुपयाचा निधी या मतदारसंघासाठी आपण या साडेचार वर्षाच्या कालखंडामध्ये उभा केलेला आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनता आपल्या बरोबर ठामपणे आहे. शिवसैनिकांनी एकत्रपणे जाऊन आपल्या घटक पक्षांना एकत्रपणे त्या ठिकाणी घेऊन जास्तीत जास्त आघाडी देण्याचं काम या ठिकाणी करावं अशी विनंती या निमित्तानं आपल्याला साऱ्यांना या ठिकाणी करतो. आम्हाला साऱ्यांनाच माथेरानला या ठिकाणी जायचंय. दहा वाजता प्रचार संपत असतो. आम्हाला त्या ठिकाणी पोहोचून आप्पांचं मार्गदर्शन माथेरानच्या असणाऱ्या शिवसैनिकांना, जनतेला त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे आपण सारेजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. मी मनापासून साऱ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा उपस्थित असणाऱ्या ज्योतिताई, आपल्या मनापासून आपल्या या ठिकाणी सोलापूरहून आपण या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिलात आणि आपल्या मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. शिवसेनेच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे, डॉक्टर शिल्पाताई देशमुख, जिल्हा प्रमुख संतोष शेठ भोईर, संपर्क प्रमुख विजयभाऊ पाटील, भाई गायकर, संभाजी जगताप, संदेश पाटील, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, या ठिकाणी देशाच्या लोकशाहीचा सर्वाधिक मोठा उत्सव लोकसभेची निवडणूक होत आहे. मावळ लोकसभा मतदान संघ मतदारसंघाचं मतदान येत्या तेरा मेला होत असून आज सकाळपासून कर्जत तालुक्याच्या दौऱ्यावर असताना अनेक सभेंच्या माध्यमातून, अनेक बैठकांच्या माध्यमातून या ठिकाणी येण्यासाठी थोडा वेळ झाला आणि आता माथेरानला आम्हाला बैठकीसाठी जायचंय. आपल्या सर्वांना मनस्वी धन्यवाद देतो. या विभागाचं गेले दहा वर्ष प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली आणि देशाच्या लोकसभेमध्ये काम करत असताना देशभरातल्या एकशे चाळीस कोटी जनतेतून पाचशे त्रेचाळीस खासदार निवडून जातात. त्या पाचशे त्रेचाळीस मध्ये तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून देशाच्या लोकसभेमध्ये काम करत असताना सर्वाधिक काम करण्याची संधी मला मिळाली, सर्वाधिक प्रश्न टाकण्याची संधी मिळाली. याचबरोबर देशाच्या संसदेमध्ये पहिल्या स्थानी किंवा दुसऱ्या स्थानी सातत्यानं राहण्याचा देखील मान मिळाला.
कर्जत खालापूर या विधानसभा मतदारसंघामध्ये नेरळच्या विकासाच्या संदर्भामध्ये सर्वाधिक निधी देण्याचं काम मी या ठिकाणी केलेलं आहे. हा परिसर वाढतो, त्या परिसराच्या गरजा भागवण्यासाठी देखील सर्वाधिक मदत करण्याचं काम केलेलं आहे. नेरळच्या जवळ असलेल्या माथेरानच्या परिसरामध्ये टॉय ट्रेन चालू करण्याच्या संदर्भामध्ये बंद पडलेल्या टॉय ट्रेनला मार्ग दाखवण्याच्या संदर्भामध्ये आपण केंद्र सरकारच्या माध्यमातून मोठा निधी उपलब्ध करून दिला. नेरळ रेल्वे स्टेशनच्या विस्तारीकरणाच्या कामामध्ये आपण अधिक प्रगतिशील गतिशील त्या ठिकाणी काम केलंय. अमृत भारत योजनेच्या अंतर्गत जे महत्त्वाचे रेल्वे स्टेशन घेतली त्यामध्ये चिंचवड असेल, देवरोड असेल, तळेगाव असेल, त्याचबरोबर आकुर्डी असेल, लोणावळा असेल, नेरळ असेल, या स्टेशनला या केंद्र सरकारच्या योजनेच्या अंतर्गत एक गती देण्याचं काम केलेलं आहे. या परिसरातील रसायनीच्या प्रकल्पातील एच एल कंपनीला जवळपास चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये केंद्र सरकारकडून मिळवून देण्याचं काम केलं आहे. देशाच्या नेतृत्व करत असलेले देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली गेले दहा वर्षामध्ये एक चांगलं काम देशभरामध्ये होत असताना जगाच्या पाठीवरती या देशाची मान उंचवण्याचं काम, या देशाला आर्थिक सत्ता जगभरातल्या अनेक देशांच्या तुलनेनं हा देश आर्थिक सत्ता महासत्ता होतोय, त्या माध्यमातून त्याला गती देण्याचं काम देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांनी केलेले आहे. आणि म्हणून आपण देखील या परिसरामध्ये काम करत असताना किंवा राहत असताना या विभागाचे आमदार सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे यांच्या माध्यमातून राज्य सरकारचे अनेक कामं, अनेक योजना या संपूर्ण मतदारसंघामध्ये देखील आणण्याचं काम केलेलं आहे. गेल्या अनेक वर्ष जेवढा निधी या मतदारसंघाला मिळाला नाही तितक्यापेक्षा जास्त निधी या गेल्या पाच वर्षामध्ये देण्याचं देखील काम केलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली या परिसरातील विकासाला चालना देण्याचं काम प्रामुख्यानं महेंद्र शेठ थोरवे आणि आम्ही सगळ्या मंडळींनी केलेले. येणारा काळ तुम्हाला सांगतो, देशाच्या लोकसभेची निवडणूक होत असताना पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी हे होणार आहे, याला काळ्या दगडावरची रेघ आहे आणि देशाच्या प्रगतीला ज्यांचा हातभार लागणार आहे ते मताच्या द्वारे आपल्याला हातभार लावायचं आहे. येत्या तेरा मेला आपल्या या परिसरातून देशाच्या लोकसभेमध्ये पुन्हा एकदा पाठवण्याच्या संदर्भामध्ये आपण मदत करावी. गेले दहा वर्ष तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी काम करत असताना अतिशय चांगल्या प्रकारचं काम आपण केलेलं आहे. पुन्हा एकदा काम करण्याची संधी मला द्यावी अशा प्रकारची विनंती करतो. आम्हाला माथेरानला मिटिंगला जायचंय आणि म्हणून अधिक न वेळ बोलता येत्या तेरा मेला आपण या मतदारसंघातील मतदारांनी विश्वास दाखवावा अशा प्रकारची विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. त्यानंतर प्रथमतः एक